जर का माझ्या केसाला जर धक्का लागला तर या महाराष्ट्रामधला ओबीसी विजय एन टी एस बांधव नक्की तुमचं खरं रूप या महाराष्ट्राला उघड केल्या वाचून राहणार गेल्या अनेक दिवसापासून या महाराष्ट्रातल्या ओबीसी विजय एन टी एसबीसीच्या सामाजिक न्याय हक्काच्या वेगवेगळ्या योजनांच्या निधीवरून मी या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्यांना काही लिमिटेड स्कोपमध्ये काही प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला होता परंतु या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी चेल्या चपाट्यांनी एकदम कमरेखालच्या भाषेत शिवराळ भाषेत माझ्यावरती टीका करण्याचा प्रयत्न केला आणि अनेक पदाधिकारी सगळेजण म्हणतात की मी यांना राष्ट्र महाराष्ट्रामध्ये फिरू दिलं जाणार नाही मग पंढरपूर असेल सोलापूर असेल नागपूर असेल पुणे असेल अनेक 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 शहरांमध्ये माझं यांना एकच सांगणं आहे जर का माझ्या केसाला जर धक्का लागला तर या महाराष्ट्रामधला ओबीसी बी जे टी एसबीसी बांधव नक्की तुमचं खरं रूप या महाराष्ट्राला उघड केल्यापासून राहणार नाही हा पक्ष नेहमी कारखानदारांचा पक्ष आहे हा पक्ष वतनदारांचा पक्ष आहे हा पक्ष मनी पॉवरवाल्यांचा पक्ष आहे पण या महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्यायासाठी भांडणाऱ्या लोकांना मात्र हे खळ्यासारखे बाजूला करतात त्यांना नामोहरम करतात त्यांना मंत्रिमंडळातून डावलतात त्यांना पक्षाच्या निर्णय प्रक्रियेमधून डावलतात त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन हा फक्त कारखानदारांचा वर्धापन दिन आहे कारण याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी कधी काही अॅसेट बनलेले लक्ष्मणराव ढोबळे सायबाई होतात शिवाजीराव बापू शेडगेंची फॅमिली साईबाई होते उपराकार लक्ष्मण माले साईबाई होतात जी लोक हक्क अधिकाराच्या संदर्भात बोलतात त्या त्या माणसांना साईडला केलं जातं जी म्हणून माणसं स्वकर्तृत्वावर काही सामाजिक प्रश्न सोडवू पाहतात ती माणसं साईबाई होतात पण कारखानदार वतनदार पैसेवाले जागीरदार मात्र वर्षानुवर्ष सत्ता कोणाचीही असो सत्ता काँग्रेसचे आले हे नेहमी सत्य सत्ता उद्धवजी ठाकरेंची आली हे सत्तेत सत्ता देवेंद्र फडणवीसांची आली हे सत्तेत सत्ता एकनाथराव शिंदेची आली हे सत्तेत नेहमी सत्तेमध्ये बसायचं आणि या महाराष्ट्रामधल्या आदिवासी दलित ओबीसी विजयएनडी यांच्या सामाजिक न्याय हक्काचा निधी शेकडो रुपयांचा शेकडो करोडो रुपयांचा निधी हा लाडकी बहिणी योजना असो किंवा अजून कुठल्या योजना असो यांना फक्त सामाजिक न्याय विभागाचाच निधी वाढवा असावं असे अनेक प्रश्न आहेत त्यामुळं या प्रश्नावरती विचार होणं आवश्यक आहे आणि आज आम्ही राष्ट्रवादी दिन वर्धापन दिन साजरा करते पण आम्ही या महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्यायाच्या प्रतिक्षेमध्ये असलेली लोक आम्ही काळा दिन साजरा करतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका